मंडळी, तुमचं पुन्हा एकदा Malvani Boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण कोकणातल्या एका जागृत भूताची गोष्ट बघणार आसो. ह्यो एक सत्य अनुभव असा जो आपले सबस्क्रायबर समीर मटकर यांनी आपल्याक पाठवलेलो असा. पहिला म्हणजे देवचार या भूतनासान तो एक देवाचो प्रकार हा, कारण तो त्याच्या ठरलेल्या वाराक आणि ठरलेल्या वेळेक आपल्या नेहमीच्या वाटेन भ्रमंती करीत असता. मात्र त्याची कोणी वाट अडवली तर मात्र तो त्या माणसाक त्रास देता. पण तो त्या माणसाक तीन संधी सुद्धा देता. त्या तीनवल्या संधीत तो माणूस सुधारलो नाय तर मात्र चौथ्या वेळेक तो तेका चांगलोच कामाक लावता. असोच काहीसो प्रकार माझ्या काकांसोबत घडलो होतो. थंडीचे दिवस होते. आमच्या घराकत लागान माझ्या काकाची खोली होती. त्या खोलीत माझो काका रवायचो. त्याचं लग्न वगैरे झाला नाही होता, कारण तो जरा मद्यपान वगैरे भरपूर करायचो. त्यामुळे तेका कोण मुलगी गावत नाही होती. तो स्वतःचाच जेवण स्वतःच करून जेवायचो आणि रात्री खूप दारूच्या नशेत बडबडसुद्धा करायचो. एकदा काय झाला, तो रात्री जेवण वगैरे करून जेवलो आणि जेवून झाल्यानंतर त्यांनी सगळी भांडी बाहेर काढल्यान आणि खळ्यात येऊन ती भांडी धुवूक लागलो. भांडी धुता धुता जा काय उष्टा खरकटा उरायचा ता तो बाजूकच उडवून द्यायचो. मात्र तो ज्या ठिकाणी त्या उष्टा खरकटा उडवायचो थंयनाच देवचाराची वाट होती. तो जो देवचार होतो तो दर सोमवारचो त्या वाटेन जायचो. आणि आमच्या बाजूच्या डोंगरावर एक ब्राह्मणाचा स्थळ हा, थंय तो जावन तेका भेट द्यायचो. ही गोष्ट माझ्या बाबांका माहिती होती, कारण जेव्हा माझे बाबा लहान होते तेव्हा त्यांच्या वडिलांसोबत एक प्रकार घडलो होतो. तेव्हा त्याच्या वडिलांनी एक नवीनच सायकल घेतल्यानी होती. एकदा काय झाला, त्यांनी आपली सायकल रात्रीची खळ्यातच आडवी लावल्यानी होती. पण नेमकी ती सायकल त्या देवचाराच्या वाटेच्या आडवी होती. जेव्हा ते सकाळी येऊन बाहेर बघतत तर ती सायकल कोणीतरी बाजूक केलेली होती. तेंका ता जरा विचित्रच वाटला, म्हणून त्यांनी लगेचच आपल्या घरच्यांका विचारल्यानी. पण घरातल्यांनी तर कोणीच ती सायकल बाजूक केलेली नाही होती. तेव्हा तेंका आजीन सांगल्यान, अरे ती देवचाराची वाट असा, तो आपल्याच खळ्यासून वरती ब्राह्मणाच्या स्थळावर जाता. त्यामुळे ही गोष्ट माझ्या वडिलांका माहिती होती.
एक दिवशी माझ्या बाबांनी त्या काका खळ्यातच भांडी धुताना बघितल्यानी. तो खळ्यातच भांडी धुवून उष्टा खरकटा थंयच टाकत होतो. म्हणून ते त्याच्याकडे गेले आणि तेका बोलले, अरे ऐक ना, तू हय भांडी घासत जाऊ नको, तू पाटल्या दाराक भांडी घास. मग काका बोलले, अरे पण कशाक, मी हय भांडी घासले तर काय झाला? तेव्हा माझ्या बाबांनी तेका सांगितल्यानी, अरे ही वाट देवचाराची असा, तो रोज सोमवारचो ह्या वाटेन जाता आणि तू असो त्याच्याच वाटेवर भांडी घासतं आणि त्याची वाट घाण करतस, त्याच्या वाटेवर अशी घाण वगैरे करूची नसता. देवचाराक आपल्या वाटेत आडवं इलेला आणि त्याच्या वाटेत अशी घाण केलेला मुळीच आवडत नाही, त्यामुळे तू सोमवारची तरी हय भांडी घासू नको. पण काकांनी माझ्या वडिलांचा काय ऐकूकच नाही. माझ्या वडिलांनी तेका खूप समजावून बघितल्यानी, पण तो काय त्यांचा ऐकलो नाही. तो थंयच भांडी धुवूक लागलो. जसो सोमवार इलो तसो त्या रात्री तो झोपलो आणि तेका झोपेतच एक दृष्टांत झालो की तू त्या वाटेवर घाण करू नकोस, ती वाट देवाची हा. पण काकान मात्र त्याच्यावर काही लक्ष देऊक नाही. तेका वाटला की माझ्या वडिलांनी जी काही गोष्ट सांगल्यानी ती ऐकल्यामुळे माका असा स्वप्न पडला असात. त्यामुळे तो नेहमीसारखो थंयच भांडी घासायचो. मग पुढचो सोमवार इलो आणि नेमको माझो काका मरणाची दारू पिऊन घराक इलो. दारू पिऊन इलो तो इलो, वरना दोन बाटले आणि चकना घेऊन इलो. तरी रात्री आठ साडेआठच्या दरम्यान माझो काका घराकडे इलो आणि दारूच्या नशेत तो गाणी वगैरे म्हणाक लागलो. तेका दारयेची चांगलीच नशा चढली होती. माझ्या वडिलांका कळाला आज ह्याचा काय खरा नाही, कारण आज नेमको सोमवार होतो आणि ह्यो दारू पिऊन धिंगाणो घालत होतो. माझ्या वडिलांच्या मनात इला होता की तेका जावन समजवचा, पण तेंका माहिती होता की हेका ह्या अवस्थेत समजवचा म्हणजे खूपच कठीण हा, म्हणून ते तेका काय समजवूक गेले नाही. आम्ही सगळे रात्री दहाच्या दरम्यान जेवण वगैरे झोपलो. काका मात्र अजून दारूच्याच नशेत दंग होतो. मग त्यांनी साडेदहाच्या दरम्यान उरलेली दारू आणि चकना बाहेर फेकल्यान आणि जेवण करूक लागलो. त्यांनी कसा बसा जेवण केल्यान आणि तो जेवलो. तेका सगळं आवरूक साडे अकरा झाले होते. मग त्यांनी सगळी भांडी बाहेर काढल्यान आणि ती सगळी उष्टा खरकड्याची भांडी खळ्यात नेऊन टाकल्यान आणि तसंच झोपी गेलो. त्यांनी ती भांडी त्या देवचाराच्याच वाट्याच्या आडवी टाकल्यानी होती. तरी रात्री साडेबाराच्या दरम्यान तेंका खळ्यात कोणतरी दांडो आपटता असो आवाज येऊक लागलो. त्या आवाजान तेंका जाग इली, पण तेव्हा ते दारूच्या नशेत असल्यामुळे ते बोलले,
आ, कोण हा बाहेर? लय चरबी चढली हा, चल ना.
एवढा बोलान ते परत झोपले. तसो पाच दहा मिनिटान त्यांची कोणतरी मान आवळता असो तेंका भास झालो. ते घाबरान जागे झाले. आजूबाजूक बघतो तर कोण नाही होता.
तेंका वाटला की भास वगैरे झालो असात म्हणून ते परत पाणी पिऊन झोपले. तसो परत दहा मिनिटान त्यांची परत कोणतरी मान आवळल्यान. तेंचो अक्षरशः श्वास गुदमरलो. ते घाबरान गडबडान जागे झाले. ते ह्यावेळेक खूप घाबरले होते. त्यांनी लगेचच आजूबाजूक बॅटरी मारून बघितल्यानी, पण आजूबाजूक तर कोणच नाही होता. तेंका ह्या सगळा खरा होता की भासा ताच कळत नाही होता. पण तेंका ह्या सगळा खूप विचित्र वाटूक लागला होता. म्हणून त्यांनी आपल्या खोलीची लाईट लावल्यानी आणि ते परत झोपाक गेले. पण तेंका आता झोपाक सुद्धा भीती वाटत होती, कारण तेंका तो भास परत झालो तर त्यांचा काय खरा नाही होता, म्हणून ते घाबरूक लागले होते. पण ते दहा पंधरा मिनिटात तेंका झोप हळूहळू येऊक लागली. मग ते झोपले. तरी रात्री दोनच्या आसपास त्यांची मान कोणीतरी परत आवळल्यान. तेंका काय कळतच नाही होता. ते जोरजोरात हातपाय आपटूक लागले, पण काय केल्या तेंका श्वास घेताच येत नाही होतो. असा वाटत होता की कोणतरी हट्टोकट्टो माणूस त्यांच्या मानकुटीवर बसान दांड्यान मान चेपता. त्यांनी खूप प्रयत्न करून बघितल्यानी, पण तो कोण जो होतो तो त्यांची मान सोडूक तयारच नाही. माझ्या काकांका आपलो मृत्यू डोळ्यासमोर दिसत होतो. ते जोरजोरात हातपाय जमिनीर आपटूक लागले. तेंका काय सुधरतच नाही होता. जसे ते शेवटचो श्वास सोडतत तसो जो कोण होतो त्यांनी त्यांचो गळो सोडल्यान. काका लगेच गडबडान जागे झाले. बघतत तर खोलीची लाईट बंद होती. सगळीकडे किनाट काळोख पडलो होतो. म्हणून त्यांनी लगेचच आपली बॅटरी चारावल्या दिशेन मारून बघितल्यानी, पण आजूबाजूक तर कोणच नाही होता. त्यावेळेस चांगलेच घाबरले होते. तेंका सरसरान घाम सुटलो होतो. तेंचो सगळो दारयेचो नसो चांगलोच उतारलो होतो. तेंका समजला की हे नक्कीच काहीतरी गडबड हा. ह्यो भास तर नक्कीच नाही होतो. ते मगाशी मरता मरता वाचले होते. तेंका समोरच त्यांचा स्पष्ट मरण दिसत होता. जरा जरी वेळ गेलो असतो तर ते आज या जगात नसते. त्या प्रकारानंतर मात्र त्यांच्यात परत झोपाची अजिबात हिंमत नाही होती आणि या सगळ्या जीवघेणी प्रकारात त्यांची झोप चांगलीच उडान गेली होती. ते चांगलेच घाबरून गेले होते. म्हणून त्यांनी लगेचच एका देवाचो फोटो आपल्या हातात घेतल्यानी आणि ते एका कोपऱ्यात बसान रावले. ते सकाळ होईपर्यंत त्याच कोपऱ्यात बसान होते. जशी सकाळ झाली तसं त्यांच्या जीवात जीव इलो. ते लगेचच आमच्या घराकडे इले आणि माझ्या वडिलांका ह्यो सगळो प्रकार त्यांनी सांगितल्यानी. त्यावर माझे वडील बोलले, माका या होणार होता ता माहितीच होता. तुका रात्री मारूचो जेनी प्रयत्न केल्यान ता भूतभीत नाही होता, तो देवचार होतो. तुका मी या सांगितलेलंय की हय भांडी वगैरे घासू नको, हय घाण करू नको, ती देवचाराची वाट हा.
पण तू या काय माझं ऐकलंच नाही, म्हणूनच त्यांनी तुका ही शिक्षा दिल्या ना, आता तरी शानू बन. मग त्यावर काका बोलले, अरे होय, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आ. काल मी मरता मरता वाचलोय, पण आता मी काय करू? तेव्हा माझ्या वडिलांनी त्या काकांका विचारल्यानी की ह्या सगळा कधीपासून होता. त्यावर काका बोलले की गेल्या सोमवारी माका एक स्वप्न पडला होता, त्याच्यात माका दिसला की ह्या वाटेवर घाण विण करू नको, ही देवाची वाट हा. पण माका आता स्वप्न वाटला, मी काय त्याच्याकडे लक्ष देऊक नाही. आणि या कालच्या सोमवारी ह्यो असो प्रकार घडलो. मग माझे वडील बोलले, या बघ, ह्यो जो देवचार असता तो एका माणसाक तीन संधी देता. तो त्या माणसाक तीनदा जागृत करूचो प्रयत्न करता, जेणेकरून तो माणूस ती चूक परत करू नये. आणि तरीसुद्धा त्या माणसात चौथ्यांदा ती चूक केल्यान तर मात्र त्याचा काय खरा नसता. तुका त्यांनी दोनदा दणको दिल्यानी हा, तू तुझी चूक सुधार, अजून वेळ गेली नाया. मग काका बोलले, होय होय, मी माझी चूक कबूल करतोय. आता माका ही चूक सुधारूसाठी काय करूचा लागा तर तुम्हीच सांगा. मग माझ्या वडिलांनी माझ्या काकांका संध्याकाळी रामेश्वराच्याच म्हणजे ग्रामदैवतेच्या मंदिरात नेल्यानी आणि थंय जावन त्या देवचाराक नारळ वगैरे देवन त्याची माफी मागूक सांगितल्यानी आणि तेका बोलाक सांगितल्यानी की मी अशी चूक पुन्हा करणार नाही. तुम्ही तुमच्या वाटेन जसे आजपर्यंत गुन्ह्यागोविंदान भ्रमंती केलास तशीच भ्रमंती तुम्ही करीत राहा. मी तुमच्या वाटेवर परत कधी अशी अडवणूक करूचय नाही आणि घाणसुद्धा करूचय नाही, माका एकदा क्षमा करा. मग एवढा सगळा बोलान ते परत आपल्या घराकडे इले. पुढच्या दिवशी काकांनी ती वाट चांगली साफ केल्यानी आणि त्यानंतर त्यांनी त्या वाटेवर कधीच घाण करूक नाही. त्यानंतर मात्र त्यांका तसो अनुभव परत कधी इलो नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका जर व्हिडिओ आवडलो असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्यो व्हिडिओ शेअर करूक विसरा नको. आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटा ती मात्र दाबूक विसरा नको, देवाची घंटा ती. चला तर मग पुन्हा भेटाया अशीच एक आगळी वेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.